मिरजेतील सालाबादप्रमाणे असगर शरीक मसलत मित्रमंडळ यांच्या वतीने मोहरम निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला असून मुस्लिम धर्मियांचा धार्मिक विधी करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. तसेच पावसाचं वातावरण असल्याने महापालिकेच्या शाळेमध्ये भोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात लहान मोहरम साजरा करून 10 दिवस पंजांची स्थापना करण्यात आली होती. याच निमित्ताने हा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. तसेच याचं नेटकं नियोजन जुनेद शरीक मसलत, जिशान शरीक मसलत, बुजी परिवार आणि समस्त असगर शरीक मसलत मित्रमंडळ मिरज यांनी यावेळी केलं होतं. दरवर्षीप्रमाणे असगर शरीक मसलत मित्रमंडळ हे नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम घेत असून यांचा मिरजमध्ये कौतुक होताना दिसून येतं. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सालाबादप्रमाणे यावर्षीही मोहरम सणाच्या निमित्ताने असगर शरीफ मसलत फ्रेंड सर्कल व बुजी ग्रुप यांच्यातर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व गोरगरिबांना अन्न मिळावं हा एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटपचा कार्यक्रम होतो. यावेळेला खास करून पावसाळ्याचे दिवस असूनसुद्धा अनेक ठिकाणी महाप्रसादाचे कार्यक्रम मोहरम निमित्ताने झालेले आहेत. मात्र मी या ठिकाणी एवढंच सांगेन की मिराज साहेबाकडे प्रार्थना करतो, परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि खास करून इमाम हसन हुसेन आम्हाला असंच दरवर्षी गोरगरिबांना अन्न वाटपचा कार्यक्रम करण्याची शक्ती देवो आणि जे सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन मिरजेमध्ये जे मोहरम साजरा करतात त्या सर्व भाविकांचा मनापासून, हिंदू मुस्लिम भाविकांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. कारण मिरजेमध्ये मोहरम सणाला एक वेगळी परंपरा आहे. सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन मोहरम साजरा करतात. खास करून या ठिकाणी हिंदू समाज प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या पुढं असतो, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आम्ही आमचे काका कासम शरीफ मसलत बुजी हे लहानपणापासून पंजे बसवत आलेले आहे. आमच्या पुढे या ठिकाणी पुढच्या मोहरममध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम करू असं या वेळेला मी सांगतो.
तारीख कभी मौजों के कदम लेते हैं, तारीख कभी मौजों के कदम लेते हैं, खालिद अपने हाथों में अलम लेते हैं. हर दौर में उड़ते हैं यजीदी फितने, हर दौर में उड़ते हैं यजीदी फितने, हर दौर में शब्बीर जन्म लेते हैं. खुदा ने हज़रत शब्बीर को ऐसी अदा बख्शी कि अपना सर कटाकर दीन अहमद को बका बख्शी. बवक्त ज़िबहा खुश होकर कहा शब्बीर ने, या रब तेरा एहसान मुझको दौलत सब्रो रज़ा बख्शी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.